ज्यावेळी ajit pawar एखादे चॅलेंज देतो ते चॅलेंज जिंकूनच दाखवतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या जागेवर मी महायुतीचा उमेदवार निवडून आणणार म्हणजे आणणार. हे शब्द होते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचे. दादा आपल्या सभेतील वक्तव्यांसाठी आणि राजकीय विरोधकांना थेट आव्हान देण्यासाठी प्रसिद्ध आहेत. काही महिन्यापूर्वीच दादांनी Shirur चे खासदार अमोल कोल्हेंना लोकसभा निवडणुकीत पाडण्याचे आव्हान दिले होते. आता अजित पवारांनी निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर डावपेच टाकायला देखील सुरुवात केली आहे. Shirur लोकसभा मतदारसंघासाठी दादांनी उमेदवारही जाहीर केला. Shirur लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार असतील Shivajirao Adhalrao Patil. आढळराव पाटील हे शिवसेनेचे नेते असले तरी या लोकसभा निवडणुकीत Shirur ची जागा राष्ट्रवादीला सुटल्यामुळे ते राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे Shirur चा सामना हा amol kolhe विरुद्ध Shivajirao Adhalrao Patil असा होणार हे निश्चित झाले. त्यामुळे आज आपण MahaMTBच्या मिशन लोकसभा या मालिकेत Shirur च्या लोकसभा मतदारसंघात कोणाचं पारडं जड आहे हे पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. Shirur लोकसभा मतदारसंघात कुणाचं पारडं किती जड आहे पाहण्यासाठी आधी Shirur मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊ. Shirur लोकसभा मतदारसंघात जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, Shirur, भोसरी, हडपसर अशा 6 विधानसभा मतदारसंघ येतात. Shirur लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यास जुन्नर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे अतुल बेनके आमदार आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बेनके बराच काळ तटस्थ राहिले, पण मागच्या एका महिन्यापूर्वी बेनके यांनी अजित पवारांना पाठिंबा दिला. दुसरा मतदारसंघ आहे कॅबिनेट मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा आंबेगाव विधानसभा मतदारसंघ. दिलीप वळसे पाटील महायुती सरकारमध्ये मंत्री आहेत. सोबतच त्यांचा आंबेगाव विधानसभा मतदारसंघावर चांगला होल्ड आहे. मागचे 3 टर्म ते या मतदारसंघातून आमदार आहेत. त्यानंतर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहिते पाटील आहेत. तर Shirur विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे आमदार अशोक पवार sharad pawar गटाचे आमदार आहेत. पुणे जिल्ह्यातील 10 आमदारांपैकी 9 आमदार अजित पवारांकडे आहेत. फक्त अशोक पवार यांनीच sharad पवारांकडे राहण्याचा निर्णय घेतलाय हे विशेष. Shirur विधानसभा मतदारसंघानंतर 5वा मतदारसंघ येतो भोसरी. या मतदारसंघातून भाजपचे महेश लांडगे आमदार आहेत. 2014 मध्ये ते अपक्ष म्हणून निवडून आले होते आणि 2019 मध्ये भाजपची उमेदवारी घेऊन आमदार झाले. त्यानंतर हडपसर विधानसभा मतदारसंघातून चेतन तुपे पाटील आमदार आहेत. चेतन तुपेंचा पाठिंबा सुद्धा अजित पवारांकडे आहे. म्हणजे एकंदरीत Shirur लोकसभा मतदारसंघाच्या 6 विधानसभा मतदारसंघातील 5 जागांवर महायुतीचे आमदार आहेत, तर फक्त एका जागेवर महाविकास आघाडीचा. विधानसभा मतदारसंघांच्या आकडेवारीनुसार येथे महायुतीचेच पारडे जड आहे.
Shirur Lok Sabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार amol kolhe यांची लोकप्रियताही चित्रपटातून आणि मालिकांमधून आलेली आहे. त्यांचा राजकीय कार्यकाळ तुलनेने कमी आहे. 2009 मध्ये Shirur लोकसभा मतदारसंघाच्या निर्मितीपासूनच या मतदारसंघात Shivajirao Adhalrao Patil हे सलग 3 टर्म खासदार होते. पण 2019 मध्ये amol kolhe यांनी त्यांचा पराभव केला. यामागे आढळराव पाटलांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी तर होतीच, त्यासोबतच amol kolhe यांची छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या मालिकेतून मिळालेली लोकप्रियता देखील कोल्हेंना कामी आली. त्यासोबतच त्यांना अजितदादांचा आणि Shirur लोकसभा मतदारसंघातील स्थानिक आमदारांचा पाठिंबा देखील होता. पण आज परिस्थिती वेगळी आहे. ज्या अजितदादांनी आणि दिलीप वळसे पाटलांनी त्यांच्यासाठी प्रचार केला तेच आज त्यांच्या विरोधात आहेत. अजितदादा तर कोल्हेंचा पराभव करणारच असं ओपन चॅलेंज देतात. कोल्हेंसमोर आणखी एक मोठं चॅलेंज आहे, ते म्हणजे त्यांच्यावर मतदारसंघात लक्ष न दिल्याचा आरोप. कोल्हे नट असल्यामुळे त्यांचा बराच वेळ अभिनयात जातो. त्यामुळे कोल्हेंना मागच्या 5 वर्षांमध्ये मतदारसंघावर लक्ष केंद्रित करता आलं नाही असं मत व्यक्त केलं जातं. 2019च्या निवडणुकीत ज्या प्रकारे आढळरावांच्या अँटी इन्कम्बन्सीचा फायदा कोल्हेंना झाला, त्याच अँटी इन्कम्बन्सीमुळे अमोल कोल्हेंना 2024च्या लोकसभा निवडणुकीत नुकसान होणार आहे. त्यासोबतच अमोल कोल्हेंची राजकारणातील धरसोड वृत्ती, स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांशी तुटलेला संबंध यामुळे अमोल कोल्हेंना यंदाची Shirur लोकसभा मतदारसंघाची निवडणूक कठीण जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यातच अजित पवारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केल्यामुळे या निवडणुकीला आणखीनच महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत Shirur लोकसभा मतदारसंघ चर्चेत राहणार हे निश्चित. पण खरा प्रश्न हा असेल की दादा आपलं चॅलेंज पूर्ण करणार की amol kolhe आपला गड राखणार? याचं उत्तर निवडणुकीच्या दिवशी Shirurची जनता देईल. पण तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.